Shahuwadi Kolhapur. कडवी नदी मुखाशी शौर्य दिन साजरा. मानोली येथे अपरिचित इतिहासाचा रोमांचकारी जागर. औरंगजेबाची दानादान उडवणारी ऐतिहासिक घटना. दहा जुलै सतराशे दोन रोजी कडवी नदीने मुघल बादशाह औरंगजेब आणि त्याच्या फौजेला रोखून धरलं होतं. या ऐतिहासिक प्रसंगाच्या स्मरणार्थ गुरुवार दिनांक दहा जुलै रोजी मानोली येथे कडवी नदी शौर्यगाथा दिन साजरा करण्यात आला. सत्यशोधक इतिहास व कला अकादमी कडवी नदी संवर्धन समिती आणि श्री शिवशाहू महाविद्यालय सरूड यांच्या संयुक्त विद्यमाने कडवी नदीच्या उगमस्थळी हा शौर्य दिन साजरा झाला. यावेळी शाहूवाडीचे पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांच्या हस्ते जलकुंभाचे पूजन करण्यात आले. तर माजी उपसभापती बाळासाहेब गद्रे, प्राध्यापक प्रकाश नाईक, प्रगत शेतकरी ॲडव्होकेट अरविंद कल्याणकर यांच्या हस्ते पणत्या प्रवाहित करून जलप्रवाहाचे पूजन करण्यात आले. कडवी नदी संवर्धन समितीचे समन्वयक राजेंद्र लाड यांनी या दिवसाचे महत्त्व विशद केले. प्राध्यापक प्रकाश नाईक यांनी शिवकालीन इतिहासातील अंबा मानोली परिसरातील अपरिचित प्रसंगाची माहिती नव्या पिढीला दिली. औरंगजेबाने कडव्या नदीला करोधी, कावडी, काडवी असं संबोधलं. मुघल इतिहासकारांनी नऊ आणि दहा जून रोजी कडवी नदीमुळे मुघल सैन्याला झालेल्या त्रासाचे आणि औरंगजेबाला झालेल्या मनस्तापाचे वर्णन केले. किल्ले विशाळगडच्या स्वारीवर आलेल्या औरंगजेबाला मुसळधार पावसामुळे मिरजेकडे परतावे लागले. यावेळी मानोली येथील दुथडी भरून वाहणाऱ्या कडवी नदीवर त्याच्या त्याची वाट अडवली. नदी पार करताना तीस हजार अशरफी मुद्रा वाहून गेल्या. उंट आणि हत्ती गाळात रुतले. अंबारीसह बादशाह स्वतः कोसळला. वादळी पावसात औरंगजेबाचा शामियाना कोसळला. निसर्गाच्या या रौद्र रूपाने मुघल सैन्याची दाणादाण उडवली. विशाळगडचे जंगल पार करायला त्यांना दहा दिवस लागले आणि या दरम्यान औरंगजेबाचा नातेवाईक आणि सेनापती सय्यद अब्दुल्ला यांचाही मृत्यू झाला. यावेळी केलेगावचे तंटामुक्त समिती अध्यक्ष गणेश पाटील, मुख्याध्यापक गणे अशोक मोरे, केंद्रप्रमुख प्रकाश काळे, पदवीधर शिक्षक संभाजी लोहार, दत्ता दळवी, सरपंच पिंटू पाटील, दत्तात्रय भोसले, पवन सावेकर, प्राध्यापक अमर पाटील, महेश कोळापटे, सिद्धी लाड आदी मान्यवर उपस्थित होते. संभाजी लोहार यांनी कडवी नदी संवर्धन प्रतिज्ञा सादर केली, तर अध्यापक दीपक साठे यांनी आभार मानले. Bureau report, S B N Marathi, Shahuwadi, Kolhapur.